नमस्कार सगळ्यांना. Golden era of Hindi film music, Hindi film संगीताच्या सुवर्ण काळातली गाण्यांच्या आठवणी आपण करीत आहोत. आजच्या एपिसोडमध्ये 1955च्या लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी आपण या पहिल्या भागात करत आहोत. कारण इतकी गाणी, इतके सिनेमा, इतकं छान छान संगीताचे गाण्यांच्या आठवणी आहेत की एका भागामध्ये आपल्याला या आठवणी सांगून समाधान काही होणार नाही. त्यामुळे आपण दोन दोन भागामध्ये, जमल्यास तीन तीन भागामध्ये असे या गाण्याच्या आठवणीत रंगून जाऊया. तर आज 1955च्या लोकप्रिय गाण्यांच्या सिनेमाच्या आठवणीतला हा पहिला भाग सुरू करूया. त्याआधी या वर्षातील लोकप्रिय चित्रपटांची काही नावं सांगतो. श्री 420, आझाद, सीमा, मुनीमजी, उडन खटोला, नंतर बाप रे बाप, झनक झनक पायल बाजे असे अनेक पिक्चर आहेत. बारादरी नावाचा एक सिनेमा होता, त्यातली सगळी गाणी गाजली, तलत मेहमूद, मोहम्मद रफी, लता मंगेशकर यांच्या आवाजातली. तर अशा या सिनेमांच्या गाण्यांच्या आठवणी यातलं पहिलं मिस्टर अँड मिसेस 55, संगीतकार OP Nayyar, गायक आहेत रफी आणि गीता दत्त. इधर तुम हसी हो उधर हम जवां है, इधर तुम हसी हो उधर हम जवां है. आणि दुसरं श्री 420, राज कपूर नरगिस, हे गीत आहे लता मंगेशकर आणि मन्ना डे यांनी गायलेलं, संगीतकार शंकर जयकिशन. प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल, कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल, प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल. यानंतरचा सीमा, यामध्ये बलराज सहानी आणि नूतन यांनी काम केलं होतं, संगीतकार शंकर जयकिशन. हे गीत प्रार्थनाच म्हणूया, मन्ना डे आणि कोरस असा यांच्या आवाजामध्ये. तू प्यार का सागर है, तू प्यार का सागर है, तेरी एक बूंद के प्यासे हम, तेरे एक बूंद के प्यासे हम, लौटा जो दिया तूने, लौटा जो दिया तूने, चले जाएंगे जहाँ से हम, तू प्यार का सागर है.
अतिशय कर्णमधुर, भाव व्याकुळ अशी ही प्रार्थना गीत आहे. यानंतरचा व्ही. शांताराम निर्मित झनक झनक पायल बाजे, शास्त्रीय संगीत आणि हा चित्रपट गाजवला. त्यात संध्या यांची नृत्य होती. दोन नृत्य निपुण कलाकार जोडी म्हणजे गोपीकृष्ण आणि संध्या, संगीतकार वसंत देसाई. यातलं हेमंत कुमार आणि लता मंगेशकर यांचं हे युगलगीत. नैन सो नैन नाही मिलाओ, नैन सो नैन नाही मिलाओ, देख के सूरत आवत लाज सैया, नैन सो नैन. यानंतरचा एक किशोर कुमार पठडीतला कॉमेडी पिक्चर ज्याचं नावच बाप रे बाप, संगीतकार OP Nayyar आणि हे युगलगीत किशोर कुमार आणि आशा भोसले यांच्या आवाजातलं. पडद्यावर किशोर कुमार आणि त्याची नायिका, तिचं नाव होतं चांद उस्मानी. पिया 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 मोरा जिया पुकारे, हम भी चलेंगे सैया संग तुम्हारे, पिया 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 मोरा जिया पुकारे, हम भी चलेंगे सैया संग तुम्हारे. किशोर कुमारच्या लाईन, गोरी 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 काहे हमें पुकारे, तुम तो बसी हो गोरी मन में हमारे, तुम तो बसी हो गोरी मन में हमारे, पिया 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 आ. याच्यानंतर किशोर कुमारचं यार्डलिंग फेमस असं, त्यामुळं हे गाणं खूपच उठावदार आणि खुललेलं गाणं आहे. यानंतरचा देवानंद आणि नलिनी जयवंत यांचा लोकप्रिय चित्रपट मुनीमजी, याचे संगीतकार SD Burman आणि हे गीत दोन आवाजात, दो पहलू दो रंग दो गीत सारखं किशोर कुमार आणि लता मंगेशकर यांच्या आवाजात स्वतंत्र असं गीत हे किशोर कुमारच्या आवाजातलं. यामध्ये पडद्यावर जीपमध्ये देवानंद आणि नलिनी जयवंत. जीवन के सफर में राही मिलते हैं जुदा होने को, और दे जाते हैं यादें तन्हाई में तड़पाने को, जीवन के सफर में राही. यानंतरचा एक चित्रपट होता बारादरी, यात अजित आणि गीता बाली ही जोडी होती. याचे संगीतकार नाशाद, नौशाद नाही, नाशाद. या संगीतकारांनी काही सिनेमांना संगीत दिलेलं आहे. तर हा बारादरी याचे गीतकार होते खुमार बाराबंकवी. यामधलं तलत महमूदचं खूप लोकप्रिय सोलो, तस्वीर बनाता हूँ, तस्वीर नहीं बनते, तस्वीर नहीं बनते. तर आता जे प्रस्तुत आहे ते युगलगीत मोहम्मद रफी आणि लता मंगेशकरच्या आवाजात, पडद्यावर गीता बाली आणि अजित. भुला नहीं देना जी भुला नहीं देना, ज़माना खराब है, दगा नहीं देना जी दगा नहीं देना, भुला नहीं देना जी भुला नहीं देना, ज़माना खराब है, दगा नहीं देना जी दगा नहीं देना. आणि 1955च्या बिनका गीत माला या लोकप्रिय कार्यक्रमातलं टॉप क्रमांक 1चं गाणं 1955चं श्री 420, संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार शैलेंद्र, गायक मुकेश आणि पडद्यावर राज कपूर. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, मेरा जूता है जापानी. तर असं हे मेलोडियस 1955 या वर्षातल्या लोकप्रिय चित्रपटांच्या लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी केल्या पहिल्या भागात. दुसरा भाग घेऊन लवकरच येऊ. तोपर्यंत चॅनलला लाईक, कॉमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही हा व्हिडिओ जरूर जरूर शेअर करा. स्वर शुभेच्छा. नमस्कार.